हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जगभरात पेटले. शहापुरात पंचवीस मार्चला बौद्ध समाजाच्या वतीने भव्य लाँग मार्चचे आयोजन, हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे समस्त बौद्धांना आवाहन. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीने रविवारी सकाळी साडेदहा वाजता शासकीय विश्रामगृह शहापूर येथे महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात बौद्ध समाजाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी भारतीय बौद्ध महासभा, Republican Party of India, Vanchit Bahujan Aghadi, Bahujan Samaj Party, Republican Party of India Secular, Rashtrawadi Congress सामाजिक न्याय, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर, समर्पण सामाजिक संस्था शहापूर, संविधान प्रतिष्ठान शहापूर, सिद्धार्थ फाउंडेशन वासिंद यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाजसेवक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीत बिहार राज्यातील बुद्धगया येथील समस्त बौद्धांचे सर्वोच्च धम्मस्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनात भव्य लाँग मार्चचे आयोजन मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता संत तुकाराम महाराज चौक ते शहापूर तहसीलदार कार्यालय असे करण्यात आले असून या भव्य शांतता रॅलीसाठी शहापूर तालुक्यातील तमाम बौद्ध बांधव, भगिनी, तरुण तरुणींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सर्व राजकीय पक्ष पदाधिकारी, सामाजिक धार्मिक संघटनांचे पदाधिकारी यांनी केले आहे.
सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीनं तसंच सर्व बौद्ध समाज, सर्व पक्ष संघटनांच्या वतीनं आज जी काही महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन या शहापूर तालुक्यामध्ये करण्यात आलं होतं, तर हे बैठकीचं आयोजन करण्याचा एक मुख्य उद्देश असा आहे की बोधगया मुक्ती आंदोलन जे आहे, बुद्धविहार, या बुद्धविहाराच्या आंदोलनासाठी बौद्धांचं जे विहार आहे ते बौद्धांना मिळालं पाहिजे. त्या विहारावर ब्राह्मणांचा जो कब्जा आहे तो निघाला पाहिजे आणि आमची वस्तू आम्हाला परत मिळाली पाहिजे, हे आमचं या ठिकाणी मागणी आहे. आणि प्रमुख मागणी त्याचप्रमाणे जो काही ब्रिटिश कायदा आहे हा कायदा या ठिकाणी रद्द होऊन आम्हाला आमच्या हक्काचं जे काही विहार आहे ते आमच्या ताब्यात आलं पाहिजे. जो काही बाहेर देशातून येणारा जो काही चंदा आहे या ब्राह्मणांनी आतापर्यंत या संघटनांनी काबीज केलेला आहे आणि तो कुठेतरी त्यांचा बंद होईल त्यासाठी, त्यामुळे हे त्या विहारावरचा कब्जा सोडायला तयार नाहीत, परंतु आमची वस्तू आम्हाला मिळाली पाहिजे यासाठी भारतीय बौद्ध महासभा शाखा शहापूर तालुक्याच्या वतीनं तसेच बौद्ध समाजाच्या वतीनं मी सर्वांना एक आवाहन करतोय की येणाऱ्या पंचवीस मार्च रोजी आपण एक शांतता रॅलीचं शहापूर तालुक्यामधून आयोजन करत आहोत. तरी या रॅलीला आपण सर्वांनी आपल्या पक्ष, संघटना, संस्थांच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन या रॅलीमध्ये सहभागी होऊन आपण आपल्या या न्याय हक्कासाठी सर्वांनी लढा द्यायचा आहे आणि शांतता रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. धन्यवाद.
सविनय जय भीम. आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याच्या वतीने तहसीलदार ऑफिसवरती येत्या पंचवीस मार्च रोजी शहापूर तालुक्यातील सर्व बौद्ध समाज हा भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली, त्यामध्ये Vanchit Bahujan Aghadi, RPI, B S P, secular इतर सर्वच पक्ष संघटना भारतीय बौद्ध महासभेच्या खांद्याला खांद्या लावून या आंदोलनामध्ये उतरणार आहेत. आणि आम्ही तहसीलदारांच्या माध्यमातून जो काही बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे तो एकोणपन्नासचा कायदा रद्द व्हावा, तसाही तो कायदा ॲक्च्युलीमध्ये भारतीय संविधान जे आहे ते भारतीय संविधानाच्या आर्टिकल तेरानुसार तो निरस्त झालेला आहे, तरी पण असे असतानाही तो कायदा अद्यापही लागू आहे. हा कायदा रद्द होण्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात तहसीलदार ऑफिसला येत्या पंचवीस तारखेला धडक देणार आहोत. आणि जर तरीही हे जो जो काही बी टी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे तो जर रद्द करण्यात आला नाही तर हे जे आंदोलन आहे हे तेच आंदोलन आतापर्यंतही पुढे चालू आहे. आणि जर या पुढेही तो बी टी ॲक्ट जर रद्द करण्यात आला नाही तर हे आंदोलन आणखी उग्र स्वरूप घेणार आहे, याची शासनाने दखल घ्यावी. आणि शासनाने दखल घेण्यासाठी या आंदोलनात शहापूर तालुक्यातील सर्व गाव, पाडे, शहर यातील जो काही बौद्ध समाज आहे त्या सर्व बौद्ध समाजाने आपली पक्ष संघटना, आपली निष्ठा, श्रद्धा सर्व बाजूला ठेवून बी टी ॲक्ट रद्द व्हावा, जे काही महाबोधी बुद्ध बुद्धविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात दिलं जावं, यासाठी सर्वांनी मोठ्या प्रमाणात ह्या आंदोलनात सहभागी व्हावं असं मी भारतीय बौद्ध महासभा आणि सर्व पक्षांच्या वतीने आवाहन करतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.